हे बघा, आपला मिसळ पाव तयार आहे. आणि पावला थोडं तेल आणि किंचित मीठ, किंचित तिखट टाकून मी याला गरम करून घेतली. तुम्ही पण करा आणि हे रेसिपी ट्राय नक्की करा. झाला आपला मिसळ पाव तयार झणझणीत आहे आपल्याला. आणि यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे आणि कांदा पण थोडा थोडा सांबार आणि यावर आणखी थोडं. आणि आता आपला रस्सा ॲड करायचा आहे यामध्ये. बघा, असा रस्सा ॲड करायचा आहे. हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज मिसळ पाव करणार आहे. हे बघा, मिसळसाठी मी मटकी एक ते दोन वाट्या घेतल्या छोट्या वाटीनं आणि छान कोंब पण आले आहे. आता याला मी स्वच्छ धुवून धुवून घेते. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मटकी. आता आपण यामध्ये कुकरमध्ये ॲड करू आणि थोडं हिंग ॲड करायचं आहे यामध्ये, छान टेस्ट वाटते हिंग. आणि थोडी हळद आणि थोडं मीठ आणि पाणी. एकच शिट्टी काढायची आहे. पाणी बऱ्यापैकी टाकायचं आहे, कारण हेच पाणी आपल्याला रश्श्याला कामी येते. छान असं मिक्स करून घ्यायचं. आणखी थोडं पाणी ॲड करते आणि स्लो आचेवर एक शिट्टी काढून घ्यायची. आपण मिसळसाठी आपण मसाला भाजून घेऊ. आता हे असं खोबरं बारीक असं कट करून याला छान भाजून घ्यायचं आहे आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लो आचेवरच छान लाल कलर येईपर्यंत असं याला भाजून घ्या. हे बघा, असं लालसर खोबरं भाजून घ्यायचं आहे. पण काढून घेते, खूप जास्त भाजू नाही द्यायचं आहे. आणि आता यामध्ये <clears throat> कांदा भाजायचा आहे. एक मोठा कांदा मी असं चिरून घेतला आहे. आधी असंच फिरवून घ्यायचं, नंतर थोडं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे.
ते कांद्यामधलं पाणी असते ना, ते थोडं सॉफ्ट होऊन जाते. आता थोडं तेल टाकू आणि कांद्याला पण छान असा लाल कलर आला पाहिजे तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आणि कांदा भाजून लाल लाल लालसर पडत आला आपला कांदा. आता याचमध्ये आपण पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ॲड करायचे आणि अद्रकचे तुकडे चार पाच, याला पण असं छान परतून घ्यायचं यामध्ये कांद्यामध्येच. यामध्येच अर्ध टोमॅटो आहे बारीक चिरून छोटं, याचमध्ये असं छान असं भाजून घ्यायचं याला आणि थोडा सांबार याला छान असं भाजून घ्यायचं आहे. झाला आहे. आता आपण हे काढून घेऊ. एक मोठा चमच धने घ्यायचे, याचमध्ये धने भाजून घ्यायचे आणि एक मोठा चमच पांढरे तीळ, याला पण छान असं भाजून घ्यायचं. छान टेस्टी होते आपला झनझनीत रस्सा होऊन जाते मटकीचा. झाला आता गॅस बंद करून द्यायचा. हे बघा आपलं वाटण तयार झालं. याला गार होऊ देऊन मिक्सरमधून काढून घेते. हे बघा आपली मटकी पण मिक्सरमधून एक सिट्टी काढलेली आहे. हे बघा छान शिजली आहे. आता या पाण्यासहितच आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. हे असं जाडसर मोठं भांडं घ्यायचं आहे, आपल्याला पातळ छान असा रस्सा बनवायचा आहे. तर आता यामध्ये आपण तेल ॲड करायचं आहे आणि तेल बऱ्यापैकीच पाहिजे, आपल्याला तर्रीदार रस्सा पाहिजे ना. तेल तापायचं आहे. तेल तापलं आहे. एक मोठ्या चमचने एक जिरं आहे. आता गॅस स्लो ठेवायचा आहे आणि दोन तेजपत्ता आणि कढीपत्ता. आता यामध्ये आपण ते मिक्सरमधून वाटण काढलं ते ॲड करायचं आहे.
हे बघा, छान मी परतून राहिले, याला कलर चेंज होत आहे आणि याच्यातलं तेल पण सुटून राहिलं साईड साईडने. आणि खूप फास्ट गॅस ठेवला ना तर मसाले तसे आपले मसाले भाजून असाल तरी पण तेलामध्ये छान भाजले ना टेस्टी रस्सा होते आपला. आणि असंच करायचं तुम्ही पण. हे बघा, कलर चेंज झाला. आता यामध्ये आपण मसा मसाले ॲड करू. हळद ॲड करायची आहे थोडी, कारण आपण मटकीच्या यामध्ये ॲड केली होती. आणि याला असं परतून परतून घ्यायचं आहे पूर्ण असं मिक्स. आणि लाल तिखट, तिखट आवडीनुसार, पण मी जास्तच तिखट टाकत आहे कारण मुलांना छान झणझणीत असं पाहिजे आहे. आणि एक चमच धने पावडर आणि हा गरम मसाला एक चमच. आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. याला पण स्लो गॅसवरच आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडा मी सांबार ॲड करते, म्हणजे टेस्टी वाटते मसाल्यामध्ये ॲड केलं तर. हे बघा, असं छान असं परतून घ्यायचं. हे बघा, हलकंसं तेल सुटत आहे. स्लो गॅस याच्यासाठी बुडाला लागत नाही, म्हणजे मग तेल सुटते छान, आपला मसाला भाजून जाते. आता झालं, तेल सुटलं आहे आणि आपला कलर पण चेंज झाला मसाल्याचा. आता यामध्ये आपण मटकी ॲड करू. हे बघा, ह्या पाण्यासहितच ॲड करायचं आहे मटकी. आता पाणी आवडीनुसार टाकायचं आहे आणि पातळच रस्सा ठेवायचा आणि पाणी गरम पाहिजे, थंड नाही टाकायचं आहे. कोमट गरम पाण्याने छान तरी येते. आणि जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. हे बघा असं. आणखी मी थोडं पाणी ॲड करणारच आहे, कारण तर खूप जाड होऊन जाते आणि कारण एक दोन उकळ्या काढायच्या आहे आपल्याला. ते मटकी तशी एक सिट्टी काढलीच आहे तरी पण शिजू द्यायचं आहे छान मऊ. हे बघा, आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि आधी पण आपण मीठ थोडं ॲड केलं होतं, त्यानुसारच मीठ ॲड करायचं आहे. आता खूप गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लो आचेवरच याला एक ते दोन उकळ्या काढून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही थोडा किंचित असा गूळ ॲड करू शकता, पण मी नाही करत आहे, कारण झणझणीतच पाहिजे मिसळ. आता याला उकळी काढायची आहे.